जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. ही माझी अपील मनोज भाऊ जरांगे यांच्यासाठी आहे. मनोज दादा, तुम्ही मी तुम्हाला सिन्सिअर अपील करतो, कळकळीची अपील करतो की आरक्षणाचा लढा हा महत्त्वाचाच आहे आणि गरजूंना, मराठ्यांना, कुणबींना, धनगरांना आणि ज्या ज्या जातीमधले लोक सामाजिकदृष्ट्या ज्यांना प्रतिनिधित्व मिळालेलं नाही, ते सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, अशा सगळ्या घटकांना आरक्षणाची लढाई महत्त्वाचीच आहे आणि याच्यासाठी तुमच्या मागे महाराष्ट्र उभा आहे. महाराष्ट्र नव्हे, भारत उभा आहे आणि माझ्यासारखे परदेशात राहणारे लोक देखील तुमच्या मागे उभे आहेत. परंतु माझी तुम्हाला अशी अपील आहे की तुम्ही जे जीवाचे हाल करता आहात आरक्षणाच्या मागणीसाठी, याच्याने तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर हे चांगलं होणार नाही. याच्याने असंख्य लोकांना डिप्रेशन येईल. तुमच्या पा तुमच्या जीवाचं काही झालं तर तरुणांमध्ये नैराश्य येईल आणि हे चांगलं उदाहरण होणार नाही. मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये पूर्वी अनेक जीव गेलेले आहेत आणि तुमचा जीव महत्त्वाचा आहे. आरक्षणाची लढाई सुरूच राहील, त्याच्यासाठी तुम्ही जीव असा धोक्यात घालू नये असं माझं स्पष्ट मत आहे आणि माझंच नाही, अशा असंख्य आरक्षण समर्थकांचं मत आहे. त्यामुळे तुम्ही या आरक्षणाच्या आंदोलनात उपोषण करून हे जे स्वतःच्या जीवाचे हाल करताय, आधीच तुमची प्रकृती खूप ढासळलेली दिसते पूर्वीच्या उपोषणांमुळे, आंदोलनामुळे, झोपमोडीमुळे आणि जो काय मानसिक त्रास तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेत होतो त्याच्यामुळे तुमची प्रकृती चांगली नाही आहे. तुमच्या जीवाचं बरं काही होऊ नये यासाठी तुम्ही उपोषण आंदोलन थांबवा आणि अन्नग्रहण करून आंदोलन करा. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे आणि जे जे आरक्षण विरोधी लोक आहेत, तुमच्या विरोधात षडयंत्र करतायत, आरक्षण आंदोलनाच्या विरोधात षडयंत्र करतायत, यांना जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. परंतु तुम्ही मात्र जीवाला जपा आणि उपोषण बंद करा, उपचार घ्या आणि अन्नग्रहण करा. अन्नग्रहण करून लढा करा. हा तुमचा अहिंसेचा जो मार्ग आहे, सत्याग्रह आहे, हा अगदी बरोबर आहे, परंतु त्याच्याने जर तुमच्या तुमचा जीव धोक्यात जात असेल तर तुम्ही ते आता थांबवावं आणि वेगळ्या मार्गाने, पर्यायी मार्गाने लढा करावा असं माझं स्पष्ट मत आहे. तेव्हा मी कळकळीची विनंती तुम्हाला मी इंग्लंडवरून विनंती करतो आहे की कृपया तुम्ही जीवाचे पुन्हा याच्यापेक्षा जास्त हाल होऊ देऊ नका आणि अन्नग्रहण करा. आणि बाकी आरक्षणाच्या लढाईमध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत पूर्णपणे. आरक्षण हे गरजूंना, सगळ्या गरजूंना मिळालंच पाहिजे. याच्यासाठी सगळ्या लोकांची जातीय जनगणना झाली पाहिजे आणि त्या त्या संख्येनुसार लोकांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे. याच्यासाठी आपण लढाई लढूयात. तुम्ही आता उपोषण थांबवावं अशी विनंती. तुमच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मात्र तुम्ही आता उपोषण थांबवा. जय जिजाऊ. मनोज भाऊ.